भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील दिघोरी मोठी येथील प्राथमिक आरोग्य केंद्र सध्या गंभीर संकटात सापडले आहे. येथील इमारत इतकी जीर्णावस्थेत आहे की ती कधीही कोसळू शकते. या इमारतीत दररोज शेकडो नागरिक उपचारासाठी येतात, पण हीच इमारत त्यांच्या जीवावर बेतण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आरोग्य सेवा मिळवायची म्हणून येणाऱ्या लोकांचा जीव धोक्यात घालणं हे कुठल्या विकासाचं लक्षण आहे? कर्मचारी रोज जीव मुठीत धरून ड्युटी करत आहे. स्लॅबचे तुकडे खाली पडतात, भिंती पडक्या झाल्यात आणि पावसात संपूर्ण इमारत गळतीमुळे भिजून नष्ट होत आहे. औषध, कागदपत्र, रुग्णांच्या फाईल्स हे सगळं भिजून खराब होत आहे. या नुकसानीचं उत्तर कोण देणार? ही सरकारी मालमत्ता आहे की सरकारला काही फरकच पडत नाही? गावकऱ्यांनी अनेक वेळा तक्रारी केल्या, निवेदन दिली, नवीन इमारतीची मागणी देखील केली, पण अजूनपर्यंत केवळ आश्वासन आणि शब्दच मिळाले, कृती काहीच नाही. लोकप्रतिनिधींनी निवडणुकीच्या वेळी आरोग्य सुविधा वाढवून म्हणत फासे टाकले, पण आता गावात आरोग्य केंद्र मृत्यूचा सापळा बनलाय, तरी हे नेते गप्प आहे. आज जर एखाद्या कर्मचाऱ्याचा किंवा रुग्णाचा मृत्यू झाला तर त्याला जबाबदार कोण? हे प्रशासकीय दुर्लक्ष की जीवघेणा अन्याय? आयुष्यमान भारत सारख्या योजना जाहिरातीत भारी दिसतात, पण प्रत्यक्षात गाव पातळीवर काय परिस्थिती आहे हे कुणीच पाहत नाही. ही केवळ एक आरोग्य केंद्राची इमारत नाही, ही शेकडो लोकांची एकमेव आशा आहे आणि आज तीच आशा मोडण्याच्या मार्गावर आहे. सरकार, प्रशासन, लोकप्रतिनिधी सगळ्यांना जाग करण्यासाठी ही बातमी नाही तर इशारा आहे. आता तरी ही इमारत रिकामी करून नवीन इमारतीची प्रक्रिया सुरू होईल का? Garja Maharashtra twenty four news करिता सुधीर शिवणकर, भंडारा.
नमस्कार, मी डॉक्टर वंजारे, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र दिघोरी मोठी, तालुका लाखांदूर. सध्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीची परिस्थिती पाहता आणि पावसाळ्याच्या दिवसात छतगळतीची समस्या ही मागील तीन चार वर्षापासून निर्माण झालेली आहे. त्या अनुषंगाने आपण जिल्हा स्तरावर वारंवार याचा पाठपुरावा करत आहोत, पण दररोज रुग्णांची संख्या आणि गावकऱ्यांच्या अनुषंगाने आणि विशेषतः काम करणाऱ्या कर्मचाऱ्याच्याही दृष्टिकोनातून नवीन इमारतीच्या किंवा इमारती गळती संदर्भात काही उपाययोजना तात्काळ समजा प्रभावीपणे झाल्या जेणेकरून भविष्यात घडणारे काही दुर्घटना आहेत त्या आपल्याला टाळता येतील, अशी आम्ही प्राथमिक आरोग्य केंद्र दिघोरी मोठीच्या तर्फे जिल्हा प्रशासनाला विनंती करतो. त्याचप्रमाणे प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये नियमित रुग्णवाहिका ही सेवानिवृत्त किंवा कंडमनेशन झालेले आहे. त्याऐवजी आता तात्पुरत्या स्वरूपात जे तालुका स्तरावरून उपलब्ध असलेल्या वाहनाचा आपण रुग्णवाहिका म्हणून वापर करतो. परंतु अतितातडीच्या आणि कधी कधी अस्ताव्यस्त रुग्णाच्या संदर्भात शेवटी एकशे आठ रुग्णवाहिकेचा आम्हाला म्हणजे वापर करून घ्यावा लागतो. तरी जिल्हा प्रशासनाला आमची वैद्यकीय अधिकारी म्हणून माझी विनंती राहील की जिल्हा स्तरावरून तात्काळ किंवा लवकरात लवकर आम्हाला एक रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्यात यावी, जेणेकरून रुग्णसेवेचं कार्य आम्हाला सुरळीत पार पाडता येईल. धन्यवाद.
अ, सगळ्यांना माझा नमस्कार. आपल्या साकोली, आपला दिघोरी अ, जिल्हा परिषद क्षेत्रामधली जी महत्त्वाची पी एच सी आहे ही खराब झाली आहे, याच्यामध्ये दुमत नाही. त्या बिल्डिंगची जी लाईफ आहे ही लाईफ पूर्णतः संपलेली आहे. मागच्या एक दोन वर्ष झाले ती अ, सातत्याने गळते पाऊस आला की, आणि त्याच्या गळण्यामुळे अ, म्हणजे लिकेजेसमुळे आमच्या पी एच सीची ओ टी जे ऑपरेशन थिएटर आहे ते सुद्धा बंद पडलेलं आहे. आणि याची कल्पना आम्ही जितके मोठे अधिकारी आहे, डी एच ओ साहेब असोत, अध्यक्ष असोत, अ, सगळ्यांना याची माहिती दिलेली आहे. ती बिल्डिंग आम्ही निर्लेखनच्या यादीतसुद्धा आणली. आजच्या तारखेला ती डिसमेंटल करण्याची जी यादी बनते त्या यादीमध्ये आलेली आहे आणि आम्ही नवीन पी एच सी आम्हाला इथे मिळावी म्हणून अर्जसुद्धा म्हणजे अ, पूर्ण प्रयत्न केला आहे. मी स्वतः दोन तीनदा मुंबईला जाऊन अ, संबंधित सगळ्या मंत्री म्हणा, सी एमपर्यंत मी अ, ते पत्र दिलेलं आहे की इथे नवीन पी एच सी देण्यात यावी आणि ते सगळी प्रोसिजर होईल. आम्हाला आम्हाला नवीन पी एच सीचं कन्स्ट्रक्शन होऊन अ, तिथे काम करण्याजोगतं जेपर्यंत होत नाही तेपर्यंत आम्हाला इथल्या रुग्णांची व्यवस्था कर अ, करावी लागणार आहे. म्हणून आजच्या तारखेला आमच्याजवळ जी अवेलेबल बिल्डिंग आहे त्याला वरतून झाकून वगैरे हा सगळा कार्यक्रम सुरू आहे.